का म्हणे हरीच्या दासा,
आधी काय बा पुढे व्हायला रे बा, राहू द्या बाहेर पोरा फोटो. महाराज की जय.
हृदय प्रगटे राम रूप, हृदय प्रगटे राम रूप. नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
जय गजानन माऊली.
जय गजानन.
चला तर आज वारीचा दुसरा दिवस आणि माझ्यासोबत आहेत वारकरी. कालचा पहिला दिवस होता, कसं वाटलं चालायला? काही दम लागला का काही, कसं वाटलं?
नाही, चालताना कुठल्या प्रकारचा दम लागला नाही किंवा पाय दुखले नाही, काही नाही. साक्षात गजानन माऊलीच आपल्या सोबत असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, पाय दुखत नाही. रात्री खूप चांगली झोपही लागली आणि सकाळी लवकर 4 वाजता उठून आंघोळ वगैरे करून आता आम्ही चाललो आहे देवगाव साखरशाहून आंबेटाकळी. तिथं दुपारचं जेवण आहे आणि चालताना कुठल्याही प्रकारचा त्रास हा होत नाही.
काल पहिला दिवस असल्यामुळे आणि आता तुम्ही सकाळी उठून चालायला लागले, इतक्या दिवस तुम्ही म्हणजे आराम केला आणि आत्ताच पायंदळी चालताय, तर सकाळी उठल्यानंतर काही त्रास झाला का? चालायला कसं वाटतंय?
नाही नाही, त्रास वगैरे काही झाला नाही. चालताना खूप कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे. गजानन माऊली सोबत असल्यामुळं एक नवीन ऊर्जा निर्माण होती पांदळी चालत असताना, पायीवारी करत असताना. माझं तर म्हणणं असं आहे की प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी श्री गजानन महाराजाची पायीवारी करावी. आपल्या आयुष्यातले अनमोल ठेवा हा पायीवारीत आल्याच्या नंतरच आपल्याला दुःख सुख दुःख बाजूला ठेवून आपण श्री गजानन महाराजाच्या संतनगरी शेगाव इथं पांदळीवारी करावी.
तर आज कशी आहे तयारी? रस्त्याने पाणी, जेवण खावण वगैरे कसं आहे? गावकऱ्यांनी कशी व्यवस्था केलेली आहे?
रात्रीचा मुक्काम हा इथं देऊळगाव साखरच्या इथे होता. तिथलच्या भाई भक्तांनी चांगल्या प्रकारे व्यवस्था केली. संध्याकाळी जेवण, सकाळी पोहे, नाश्ता, चहा, चांगल्या प्रकारची व्यवस्था इथे झाली आहे.
चला तर जय गजानन माऊली. आपण बघू शकता गावकऱ्यांनी आल्या आल्या गावामध्ये भव्य स्वागत केलं सर्व वारकऱ्यांचं. आणि चला सर्वांनी म्हणजे आमचं एकच म्हणणं आहे, सर्वांनी वारी ही केली पाहिजे.
हां, जय गजानन.
चला जय गजानन, भेटूया नंतर. चला तर वारीतील काही वयोवृद्ध पण वारकरी आपल्यासोबत आहेत.
आणि वारकरी.
आज सावत्रा ते शेगाव वारीचे 25 वर्ष पूर्ण होत आहेत. तर बाबा आपण वारीचे 25 वर्ष झाले, तर तुम्ही किती वर्ष वारी केली?
मला 1985 पासून मी पायीवारी करतो आणि त्याच्यानंतर भरभराटीला दिंडीला अनेक शोभा आली. त्याच्यानंतर बरेच वारकरी निघले, पण मला तर असं वाटतं की 85च्या अगोदरपासून पण सावत्र्याची वारी चालू आहे शेगावची पायी.
हां, इतकं वय झालं आता पाय वगैरे साथ कधी देतात नाही देत, पाय दुखतात हे ते, तर तुम्हाला कशी ऊर्जा मिळते?
शरीर भरपूर साथ देते आम्हाला. असा आनंदीमय वारी चालू आहे, पाय दुखत नाहीत,
संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने पायही दुखत नाही, कसलं काहीच नाही.
शरीराला कोणताही.
वारीत यायचं म्हटल्यावर वयाचं बंधन नाही, तुम्ही कधीही वारी करू शकता. यांच्याकडे पाहून आपण याचा एक अनुभव घेऊ शकतो. त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही पायी वारीबद्दल असं सांगू की कोणत्याच प्रकारचा त्रास होत नाही. प्रत्येक ठिकाणी व्यवस्था भरपूर केल्या जाते आणि वारीत हा आनंद भरपूर बघायला मिळतो,
वारीत जो आनंद मिळतो थोडक्यात तो आनंद कुठेच नाही, कुठेच नाही.
तो घरी राहून मिळत नाही.
चला तर आमच्या काकांचं मत जाणून घेऊ. वारी काका, तुम्ही 25 वर्षापासून आपल्या गावातून वारी निघताय, तुमचं वर्ष किती?
माझं वर्ष तसं मी नियमितपणे येत नाही, पण 25 वर्षापासून जवळपास येऊन राहिलो. कधी येतो, कोण्या वर्षी येतो, ज्या वर्षी माऊलीने बोलावलं त्या वर्षी मी येतो.
थोडक्यात म्हणजे गजानन महाराजांचं जेव्हा आशीर्वाद झाला, त्यांनी बोलवलं तेव्हाच आपण निघू शकतो एका प्रकारे.
हा, असंच म्हणावं लागेल. ज्यावेळेस माऊलीच्या मनात आपल्याबद्दल काहीतरी भावना निर्माण होते की आपण जायला पाहिजेत आणि ते आपल्याला बोलावतात, त्या वर्षी आपण जायचं. आणि असं मी 25 वर्षापासून कधी 1-2 वर्ष जायचं, कधी एखाद्या वेळेस काही काम आलं तर मग कधी बंद पडते वारी, पुन्हा परत यायचं.
तसं
आता यावर्षी वय झालं, पाय दुखतात, पण तरी पण माऊलीने बोलावलं आणि आपण जावं, त्यांची आज्ञा पाळावी अशी वाटलं म्हणून चालले आपण.
तर येतो. म्हणजे व्यस्त जीवनामध्ये थोडक्यात म्हणजे व्यस्त सांसारिक जीवनातून आपल्याला जास्त वेळ भेटत नाही, पण गजानन माऊलींनी आपल्याला बोलवलं तर कसं का हो टाईम हा निघतोच आणि आपण
हा हा टाईम आपण तेवढ्या पुरता काढायलाच पाहिजे असं माझं तरी मत आहे की त्याला.
चला तर जय गजानन माऊली.
जय गजानन.
आपण आपल्या परिवारातून व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आपण वारीमध्ये आले, तर काय वाटतं गजानन महाराजांनी बोलवलं?
अतिशय आनंद. गजानन महाराजच्या पालखीमध्ये यायला मला खूपच आवडते. मी आज म्हणजे वारीपासून आपल्या गावामधून बऱ्याच टाईम झालेला आहे वारीचा. 20 ते 25 वर्ष मी माझी वारी आहे, 5 ते 6वी वारी आहे. मला खूप आनंद वाटते माऊली. जय गजानन.
हीच वारी नाही तर तुम्ही म्हणजे माहूर, आपल्या गावातून बऱ्याच वाऱ्या निघतात, सावत्रा ते माहूर,
मी मी शेगाव पंढरपूर ती बी वारी केलेली आहे माऊली. मला हे अशी गावातल्या वारी तर अति आनंद वाटतो. अशाच वारीत तर पुन्हा
कुठेतरी आपल्या गावातून वारी निघते. गजानन महाराजांची जी मोठी वारी असते शेगाव ते पंढरपूर, ती पण वारी आपण केलेली आहे.
हो माऊली.
आणि आता ही तर आपली गावातली वारी आहे, त्याच्यामुळे उत्साह हा.
त्यामुळंच आनंद जास्त वाटते की गावातल्या लोकांनी, भावी भक्तांनी म्हणजे सहभाग पायदल वारीत जास्तीत जास्त घ्यावे.
या व्हिडिओ मार्फत तुम्ही गावकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हां, एकदा तरी जीवनात एकदा दोनदा वारी करायलाच पाहिजेत माझ्या मते. त्यावेळेस ज्याचा त्याला अनुभव येऊन जातो पायदल वारीचा.
आपण सर्वांनी वारी केली पाहिजे गावकऱ्यांनी.
सर्वांनी वारी केली पाहिजे गजानन माऊलीची, मग त्यांना कळून जाईल.
चला तर जय गजानन. गजानन माऊली. जय गजानन. आपण 25 वर्षापासून वारी काढत आहात. सुरुवातीच्या अगदी सुरुवातीपासून तुमचा अनुभव कसा एखादा, म्हणजे सुरुवातीला वारी कशी होती, नेमकं कसं वर्णन होतं थोडक्यात?
सुरुवातच्या वारीचं मला असं सांगता येईल माऊली, आम्ही शाळेत असताना वडीलधारी माणसं वारीत यायचे, तर त्यावेळेस वारीत असे वडीलधारी माणसं होते की सर्व फेट्यावर, धोत्रावर आणि या ड्रेसमधले वयोवृद्ध लोक त्या काळातले होते. त्यावेळेस आम्ही शाळेत होतो, आम्ही त्यांच्यासोबत वारीला यायचो. त्यावेळेस काही असे मुक्काम वगैरे काही ठरवेले नसायचे.
तरी पण इतक्या दिवसापासून लोक, जुने लोक पण पुरातन त्यांनी वारी केली. परत त्या वारीला आणखीन भरभराटून साथ मिळाली. गावातून नंतर भरपूर लोक वारीत येऊ लागले. नंतर वाहनाच्या सुविधा झाल्या. सुविधा झाल्यानंतर मुक्काम ठरवण्यात आले. आता जवळजवळ भरपूर गावातून मंडळी वारीला येते पायी पायी.
थोडक्यात म्हणजे मी तुम्हाला एक मिनिट हे करतो. थोडक्यात म्हणजे पूर्वी आपलं जे सामान असायचं, बॅग वगैरे, ते सर्व आपल्याला सोबत घेऊन यावं लागायचं.
ते सर्व सोबत घेऊन जावं लागायचं.
तेव्हा वाहनाची सुविधा नव्हती. आता ट्रॅक्टर निघाले, आता बरेच वाहनं निघाले.
हा, त्यावेळेस आपलं
आणि तेव्हाच्या काही असं नसताना सुद्धा तुम्ही वारी पूर्ण केली.
हो,
आता तुम्हाला काय वाटतं, आता सर्व वाहनं झाले, सगळे झाले, आता लोकांनी सहभाग वाढवला पाहिजे, आपल्या वारीची शोभा वाढवली पाहिजे.
लोकांनी शोभा वाढवलीच आहे. आता लोक भरपूर गावातून जवळपास जर म्हणलं तर प्रत्येक घरातून एक माणूस वारीला निघतो असं मला वाटते. भरपूर लोक निघत आहे. व्यवस्था पण ठिकठिकाणी भरपूर आहे आता. जेवणाची, झोपण्याची, सर्व मुक्कामाचे, सर्व चांगल्या प्रकारची व्यवस्था होती.
येणाऱ्या काळात नक्कीच भरपूर आपले वारकरी गावातून निघतील आणि वारीला आपल्या असंच हे करतील.
भरभराटून साथ मिळेल.
गजानन महाराजांच्या कृपेने आपली वारी वाढतच जाईल.
अशीच वारी चालू राहो.
चला, जय गजानन.
जय गजानन.
बाई बाजूला.
राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 हरे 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 राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 हरे राम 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 सीता राम. श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज, पंढरी ज्ञान गजानन महाराज की जय.
असे राहू दाखवत नाही रेंज ते. ते याच्यात टाकण्याची नाव दाखवते, ते मोबाईलचा प्रॉब्लेम आहे.
ते टाक मग किंवा हे कर, फोन लावून पाहायला लागते का? हा हो.
पुंडलिकी गवत विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. गजानन महाराज की जय.
ओय बंडा, ओय बंडा, याटो उभा कर, याटो याटो उभा कर.
ए डांबारे प्रसाद घ्या.
प्रसाद घ्या रे, प्रसाद घ्या.
महिला मंडळ. प्रसाद द्या सगळ्याला.
जे पाणी ते असं दाखव तिथं.
अवतरले जगताराया, अवतरले जगताराया, गजानना अवलिया अवतरले जगताराया, अवलिया अवतरले जगताराया, गजानना अवलिया अवतरले. राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम.
राम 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 राजा राम राम राम, सीता राम राम राजा राम राम राम, राम राम राम.
जय गजानन माऊली. आज पायीवारी चालत असताना आजचा दुसरा दिवस आणि संध्याकाळचा मुक्काम थोडाच दूर राहिलेला आहे आणि आम्ही थोडा विसावा घेत आहे. तर आपण वारकऱ्यांचं थोडं विचारपूस करूया, वारकऱ्यांचे थोडं मत घेऊया. चला तर माऊली, आज दुसरा दिवस, तर रोज चालायची सवय नसते, पण आज तुम्ही वारीत चालले तर कसं वाटतं? पाय वगैरे दुखतात?
वारी चालत असताना कोणत्याही प्रकारचे म्हणजे तकलीफ नाही आणि सर्व गोष्टी सर्व व्यवस्थित, कोणतीही म्हणजे अडचण येत नाही चालण्यामध्ये.
थोडक्यात म्हणजे श्रींच्या आशीर्वादाने पायाचं दुखणं दूर झालं, सर्व झालं.
हो. हो. दूर दूर. हां.
आणि वारी म्हणजे एक भक्तिमय वातावरणात आपण निघतो, हा आनंद वेगळाच असतो. वारीत जो आनंद मिळतो तो कुठेही मिळवू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं?
तर वारी चालत असताना एका प्रकारचा सीन भाग दूर होऊन आणि आयुष्यात माणसानं एक वेळ वारी अवश्य करायलाच पाहिजे.
रोजच्या पारिवारिक जीवनामध्ये आपल्याला वेळ भेटत नाही. वर्षातून एकदा वारी येते. तसे आपल्या गावातून माहूर, पंढरपूर अशा 2-3 दिंड्या निघतात आणि आज आपण शेगाव या वारीत चाललो आहे. कामात काम, वेळात वेळ काढून. बोला.
हा आज वारीचा दुसरा दिवस आणि मुक्काम अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर राहिलेला आहे.
प्रत्येक गावात आमचं चांगलं स्वागत केलं.
हो, प्रत्येक गावात व्यवस्थित चहा पाण्याची व्यवस्था, जेवण खावण दुपारचं, हो.
चहा पाणी, दुपारचा मुक्काम, संध्याकाळचा मुक्काम. ओके. जय गजानन.
आणि संध्याकाळ. जय गजानन.
जय गजानन माऊली. आज आपण दरवर्षीप्रमाणे सावत्रा ते शेगाव पायीवारीमध्ये आपण शेगावला जात आहे. तर माझ्यासोबत आहेत आमचे काका परमेश्वर निकस. तर त्यांना आपण काही विचारू. तर काका, तुम्हाला आज सकाळपासून चालत असताना कसं वाटलं नेमकं?
जय गजानन माऊली. आज चालत असताना पैदल वारीत आम्हाला एकदम प्रकारचं काही दुःख न होता, एवढा उन्हाचा पारा असून आम्हाला ऊन न लागता आम्ही पैदल वारी करत आहे.
जेव्हा श्रींची कृपा होती तेव्हा ऊन तहान काहीच लागत नाही.
सर्व काही श्रीच्या कृपेने काहीच लागत नाही.
थोडक्यात आज तुमचा मुक्काम कुठं होता आणि कुठून आज संध्याकाळचा मुक्काम कुठं आहे? तुम्ही कुठून निघाले आणि आता कुठं मुक्काम करणार आहात?
आमचा मुक्काम काल देऊळगाव साखरशामध्ये होता आणि आजचं गाव पिंपरी गवळी इथे आज मुक्काम आहे.
रात्रीच्या विसाव्यासाठी पिंपरी गवळी येथे आम्ही जात आहे.
रात्रीच्या मुक्कामासाठी आम्ही पिंपरी गवळी इथे विसाव्यासाठी जात आहे आणि दुपारचा मुक्काम आमचा आटाळीमध्ये जेवणाचा व्यवस्था होती आणि योग्य ते प्रकारची जेवणाची व्यवस्था आमची जिथे तिथे झाली.
तर हां,
चहा पाणी योग्य ते
आम्हाला व्यवस्थित श्रीच्या कृपेने आम्हाला व्यवस्थित भेटायला लागलं.
प्रत्येक गावामध्ये गावकऱ्यांचं म्हणजे कसं मत होतं तुम्ही आल्याबद्दल, तुमचं स्वागत त्यांनी कसं केलं?
श्रीचं स्वागत एकदम योग्य प्रकारे लोक करत आहेत आणि दरवर्षीही आम्ही येतो तर असं स्वागत करतात, कारण श्रीचा मान सर्व लोकांना आहे.
जसं की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, म्हणजे आपण त्यांच्या इथं आलो तर त्यांच्या घरी एक प्रकारे साधू संतच आले असं त्यांना वाटतं.
हां, असं वाटते की देवाला असं वाटते की आपले साधू संत आपल्या भेटीसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या भेटीला आलेले आहे आणि देवही आमची वाट बघत असतो. आम्ही देवाची वाट पाहतो तशी देव आमची ही वाट पाहते.
प्रत्येकाला असं वाटतं की माऊलींचे पाय आपल्या घराला लागावे, त्यासाठी सर्वच म्हणजे आतुरतेनं बोलवतात.
आतुरतेने बोलवतात. कोणी म्हणते माऊली पाणी घ्या, चहा घ्या, काही थंड घ्या, परंतु आम्हाला वेळ कमी असल्यामुळे आम्ही कुठे कुठे जाऊ शकत नाही, तरी बी आम्ही पाणी प्रसाद घेऊन आम्ही त्यांचं स्वागत करतो.
चला तर भेटूया नंतर. जय गजानन माऊली. आपण आज वारीमध्ये आला आहात. घरची म्हणजे घरी बरेचसे कामं असतात, त्याची कोणत्याही प्रकारची चिंता न करता आपण वारीमध्ये आला तर कसं वाटतंय? नेमकं माऊलीचा आशीर्वाद आपल्याला कसा मिळाला?
हो, दिंडीत याचं कारण म्हणजे एकच, दिंडीत म्हणजे चांगलं समाधान वाटते.
हा दिंडीचा जो आनंद आहे तो कुठेच मिळत नाही.
हो, हो, हो. नाही, कुठंच मिळत नाही.
आणि आम्ही हीच नाही, आम्ही याच्या अगोदर सावत्रा ते
बऱ्याच वर्षापासून चालू आहे वारी.
पैठणवारी पण पूर्ण केलेली आहे.
हो हो, पैठणवारी पूर्ण केली.
एका एका दिवशी 30-30 35-35 किलोमीटर आम्ही चाललो, तरी पण कुठल्याही प्रकारचा थकवा नाही, काही नाही.
हो, चाललो चाललो. नाही नाही नाही.
ट्रॅक्टर व्यवस्था होती पण आम्ही ट्रॅक्टरचाही उपयोग केला नाही भरुनामध्ये.
हो हो. नाही नाही, केला नाही. हो.
चला तर जय गजानन.
जय गजानन.
गजानन महाराज की जय.
जय गजानन.
श्री गजानन. आता का?
ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
शरण शरण हनुमंता.